तुम्हाला तर माहिती आहे, सध्या सायबर अटॅक खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ, त्यामुळे शेवटपर्यंत. सुरुवातीला माझं आपल्या क्लायंट्सना सांगणं आहे, तुम्ही ऑनलाईन पैशाचं कोणतंही ट्रान्झॅक्शन करत असाल, जे की तुम्हाला थोडंसं डाऊटफुल वाटत असेल, तर ते ट्रान्झॅक्शन करण्या अगोदर तुम्हाला मला एकदा कळवायचं आहे. उदाहरणार्थ, ती एखादी इन्व्हेस्टमेंट स्कीम असू शकते, ज्यामध्ये ते तुम्हाला जास्त रिटर्न्सचं आमिष दाखवत असतील, किंवा तो एखादा व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामचा ग्रुप असू शकतो, ज्यामध्ये ते तुम्हाला स्टॉक्सच्या टिप्स प्रोव्हाइड करत असतील. पैशांचा कुठलाही व्यवहार असू द्या, त्याबद्दल तुम्ही मला एक वेळा सांगू शकता, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकेल की तुम्ही ज्यांच्यासोबत व्यवहार करत आहात ती पुढची पार्टी खरंच ऑथेंटिक आहे का कुठले स्कॅमर आहेत. यामध्ये माझा काहीही फायदा नाही, पण जशी तुमची इन्व्हेस्टमेंटची जबाबदारी मी माझी समजतो, तशीच तुम्ही एखाद्या स्कॅमर्सना बळी पडू नये व तुमचं नुकसान होऊ नये ही सुद्धा जबाबदारी मी माझी समजतो. त्यामुळे कुठलाही व्यवहार होण्या अगोदर तुम्ही मला एकदा नक्की सांगायचं आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी मला फॉलो करायला विसरू नका. Thank you.